ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचवीस हजाराची लाच घेताना अन्नसुरक्षा महिला अधिकारी जाळ्यात, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. कोल्हापूरच्या अन्नसुरक्षा अधिकारी श्रीमती कीर्ती देशमुख यांना पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार यांचे किनी तालुका हातकणंगले येथे मे सम्राट फूड्स नावाचे रेस्टॉरंट आहे. दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती कीर्ती देशमुख यांनी तक्रारदार यांचे नमूद रेस्टॉरंटवर तपासणी करून अन्न पदार्थाचे नमुने घेतले व तक्रारदार यांना सदरबाबत कोणतीही कारवाई न करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून एक लाख रुपयांची मागणी करून तडजोडी अंती सत्तर हजार रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वतः स्वीकारताना श्रीमती कीर्ती धनाजी देशमुख, वर्ग दोन पद अन्न सुरक्षा अधिकारी, नेमणूक अन्न व औषध प्रशासन कार्यालय कोल्हापूर, राहणार विश्व रेसिडेन्सी प्लॉट नंबर दोनशे दोन ताराबाई पार्क कोल्हापूर, मूळ पत्ता समर्थनगर मोहोळ जिल्हा सोलापूर यांना त्यांच्या राहत्या घराच्या पार्किंगमध्ये रंगेहात पकडण्यात येऊन त्यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस दोन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार बंबरगेकर, सहाय्यक फौजदार भंडारे, पोलीस हवालदार Sudhir Patil, police constable Poonam Patil, anti corruption Kolhapur यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.